हर्षवर्धन पाटलांच्या हाती तुतारी, समर्थकांकडून पवार पाटलांचा जुना व्हिडिओ व्हायरल. माजी मंत्री व राष्ट्रीय सहकारी साखर संघाचे अध्यक्ष हर्षवर्धन पाटील हे भाजपची साथ सोडणार असल्याची चर्चा जोर धरू लागली असून पाटील हे येत्या काही दिवसात शरद पवार यांच्या राष्ट्रवादीची तुतारी हाती घेणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. या चर्चेतूनच माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांच्या समर्थकांनी पाटील व शरद पवार यांच्या भेटीचा एक जुना व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला आहे. माजी मंत्री हर्षवर्धन पाटील हे सध्या भाजपमध्ये असून राष्ट्रीय सहकारी साखर संघाचे अध्यक्ष म्हणून ते कार्यरत आहेत. दोन हजार एकोणीसमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीवेळी इंदापूरच्या विधानसभेच्या जागेवरून आघाडीत वाद झाला व काँग्रेसचे तत्कालीन नेते हर्षवर्धन पाटील यांनी अजित पवार यांच्यावर आरोप करत कमळ हाती घेतले. परंतु काही वर्षातच राष्ट्रवादीत फूट पडत अजित पवार आपल्या समर्थक आमदारांसह महायुतीत सहभागी झाले. यामध्ये इंदापूरचे आमदार दत्तात्रय भरणे यांचाही समावेश होता. लोकसभेला भरणे व पाटील हे एकत्रित दिसले खरे, परंतु विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागतात त्यांनी विधानसभा जागेवर दावा केलाय. परंतु विद्यमान आमदार म्हणून दत्तात्रय भरणे यांचे पारडे जड दिसतात. हर्षवर्धन पाटील समर्थकांनी इंदापूर तालुक्यात विकास आघाडी या स्थानिक आघाडीची शाखा स्थापन केली, परंतु हर्षवर्धन पाटील हे शरद पवार यांच्या संपर्कात असल्याचे व तसेच राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडून वरिष्ठ पातळीवरून त्यांना संपर्क साधल्याची चर्चा इंदापूर तालुक्यात सुरू झाली आहे. इंदापूर नुकत्याच झालेल्या जनसन्मान मेळाव्यात अजित पवार यांनी दत्तात्रय भरणे हेच उमेदवार असतील असे संकेत दिले आहेत. यातून हर्षवर्धन पाटील हे शरद पवारांच्या संपर्कात असल्याची चर्चा इंदापूर तालुक्यात झाली आहे. बंडखोरी भाजप रोखणार का? हर्षवर्धन पाटील यांच्यावर राष्ट्रीय सहकारी साखर संघाची जबाबदारी असून पाटील यांनी बंडखोरी भाजप रोखणार का की पाटील शरद पवारांची तुतारी हाती घेऊन महायुतीच्या उमेदवाराला रोखणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागून आहे. अनेक कार्यकर्त्यांनी केले सुळेंचे काम. लोकसभा निवडणूक झाल्यावर हर्षवर्धन पाटील यांची फसवणूक होणार हे माहीत असल्याने इंदापूर तालुक्यातील अनेक कार्यकर्त्यांनी सुप्रिया सुळे यांचे काम केले असल्याची चर्चा आता सुरू झाली आहे. सुप्रिया सुळेंचे सूचक विधान. इंदापूर विधानसभा मतदारसंघातून भाजपकडून उमेदवारी मिळण्याची शक्यता दिसत नसल्यामुळे हर्षवर्धन पाटील अस्वस्थ आहेत, त्यामुळे ते शरद पवार यांच्या संपर्कात आहेत अशी चर्चा सुरू आहे. याबाबत सुप्रिया सुळे यांनी देखील सूचक विधान केले आहे. हर्षवर्धन पाटील हे राज्याचे मोठे नेते आहेत, ते लवकरच योग्य निर्णय घेतील, त्यांनी घेतलेला निर्णय हा राज्याच्या हिताचा असेल असे सुप्रिया सुळे म्हणाले आहेत. सुळे यांच्या या सूचक विधानानंतर आता इंदापूर मतदारसंघासह संपूर्ण महाराष्ट्रात वेगवेगळ्या चर्चेला उधाण आले आहे. अशाच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय बातम्या पाहण्यासाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मनपूर्वक धन्यवाद.